नमस्कार सगळ्या ऐकणाऱ्यांना. हे जे त्रैभाषिक आणखीन ही भाषा अनिवार्य आणि ती नाही, हे जे सगळं हा जो सगळा गदारोळ सुरू आहे त्याच्यावर परखड मतं मांडली जात आहेत आणि ते गरजेचंच आहे. ज्यांच्याकडून मांडली जात आहेत ते अतिशय स्पष्टपणे बोलत आहेत, जी चांगली गोष्ट आहे. ते सगळे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातले महारथी आहेत, असतीलच. आणि जो विरोध आहे या गोष्टीला त्याला अर्थातच तथ्य आहे असं मीही मानते, कारण मी स्वतः पाचवीपासून विषय म्हणून हिंदी शाळेत शिकले आहे. पण मला असं म्हणायचं आहे की पहिलीपासून 3 भाषा अनिवार्य करण्यात काय तथ्य आहे, म्हणजे त्याचे काय राजकीय आणि सत्तेशी निगडीत त्याचे काय काय कोणाकोणाचे मनसुबे आहेत त्याचा अंदाज येतोच आहे आपल्याला. पण जसं सगळेच म्हणतात की महाराष्ट्रात गोष्टी मऊ लागल्या म्हणून कोपरांनी खणायला जाऊ नका आणि इकडची जी सगळी जनता आहे, म्हणजे मराठी बोलणारी असंच नाही पण जे सगळे आहेत त्यांचा असा गिनी पिग्स म्हणून कृपया वापर करू नका. महाराष्ट्र ही काही लॅबॉरेटरी नाही आहे. तर मला अर्थातच हेच सगळे विचार पटतायत, पण मला या सगळ्यामध्ये ना एक लहानसा प्रश्न विचारावासा वाटतोय की लहान मुलांनी किंवा लहान मुलांना काय शिकायचंय हे आपण त्यांना कधीपासून विचारणार आहोत? कारण आत्तापर्यंत ज्या सगळ्या एज्युकेशन पॉलिसीज आहेत त्या रिॲक्टिव्ह राहिलेल्या आहेत. म्हणजे IT कुठेतरी पाश्चात्य देशांमध्ये IT सुरू झालं आणि ती त्यांची ती जी सर्व्हिसेसची गरज पुरवायला म्हणून आपण इकडे आपले कारकून तयार केले. मला IT क्षेत्रात काम करणाऱ्यांचा अजिबात अपमान करायचा नाही आहे, पण हे असंच झालेलं आहे ना, म्हणजे की कुठेतरी एक काहीतरी इनोव्हेशन होतं आणि आता AI आहे, पण ते उद्या कदाचित नसणारही आहे, म्हणजे आपल्याला नाही माहिती आहे काय होणार आहे पुढे. तर हे अशी रिॲक्टिव्ह पॉलिसी करण्यापेक्षा आपण नक्की काय अँटिसिपेट करायला हवं आहे मुळात आधी आपल्याला हे कधी कळणार आहे? कारण आपल्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्या आपण कशासाठी आणि त्यांनी काय बनावं म्हणून आपण त्यांना घडवतोय. किती 5 वर्षाची पहिलीतली मुलं किती छोटी असतात, त्यांना आहे तेच मुळात आधी विषय जास्त असतात की काय असं मला वाटतं. त्यात तुम्ही ते त्रैभाषिकचा त्यांना फॉर्म्युला ठोकताय त्यांच्या बिचाऱ्यांच्या मेंदूवर. ही पहिली गोष्ट.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण त्यांचा जो शैक्षणिक फॉर्मल शिक्षण जे ते घेतात, तो जो शैक्षणिक त्यांचा प्रवास आहे, त्याच्यामध्ये असा किती त्यांना वाव असतो हे म्हणायला किंवा हे सांगायला देशाला, त्यांच्या आईवडिलांना, समाजाला की मला हे नाही शिकायचं आहे, मला हे शिकायचं आहे, मला हे नाही शिकायचं आहे, मला 7-8 विषय नाही शिकायचे आहेत, मला 2च विषय शिकायचे आहेत पहिलीपासून किंवा पाचवीपासून किंवा सातवीपासून. हा त्यांना वाव आपण त्यांना ज्यांना आपण शिकवतोय, ज्यांना आपण शिक्षित करतोय, त्यांना आपण कधी विचारणार आहोत की बाबा तुम्हाला बिचाऱ्यांनो तुम्हाला काय शिकायचंय, तुम्हाला हे झेपतंय का नाही, तुम्हाला हे हवंय का नाही, तुम्हाला हे आवडतंय का नाही? किती त्यांचा छळ करणार आहोत आपण. आणि एवढ्या सगळ्या त्यांना बिचाऱ्यांना आपण माकड उड्या मारायला लावतो, हे अजिबात आवडत नाही मला पाहायला. किती ताण देतो आपण त्यांना. ह्याच्या माकड उड्या आपण त्यांना मारायला लावतो. एक ॲडमिशन झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी. अरे काय चाललंय काय? त्यांना काही आयुष्य आहे, त्यांना जगू द्या कृपया, त्यांना श्वास घेऊ द्या. मला खूप वाईट वाटतं. जो अक्षरशः म्हणजे मी एस्टोनिया या देशात राहिलेले आहे, अर्थात त्यांची स्वतःची जी त्यांच्या देशाची जी लोकसंख्या आहे ती कमी कमी होत आलेली आहे वेगवेगळ्या कारणांमुळे, पण त्यांच्याकडे लहान मुलांना इतकं जपतात, बघून हेवा वाटतो अक्षरशः. आणि आपल्याकडे आपण काय करतोय मुलांचं? फिनलँडचे नुसती उदाहरणं देऊन काही होणार नाही आहे. काहीतरी आमूलाग्र बदल आपण शिक्षणात करतोय का? आणि तेवढी आपली आपण कपॅसिटी बिल्डिंग करतोय का? मी 9वी 10वीमध्ये, मला हे सांगायला अजिबात आवडत नाही आहे, पण 9वी 10वीमध्ये आम्हाला एका अशा शिक्षिकेकडनं मराठी शिकावं लागलं ज्यांना बाप रखुमा देवीवरू हा शब्द म्हणता येत नव्हता. त्याला त्या बापर खुमा देवीवरू असं म्हणत होत्या. म्हणजे विचार करा की ही पातळी आहे साधारण, आणि त्यात किती तुम्ही खिचड्या करताय शिक्षणाच्या नावाने. हे काय चाललंय? कृपया लहान मुलांची आयुष्य अशी बरबाद नका करू. आणि आता म्हणजे त्याचं टायमिंग बघा त्या सगळ्याचं. ज्या पालकांना हे नाही चालणार आहे, हे त्रैभाषिक हे जे काही त्यांचं सूत्र आहे, त्यांनी काय शाळेमधनं त्यांच्या बिचाऱ्या मुलांचं नाव काढून घ्यायचं का? काय चाललंय म्हणजे हे? ठीक आहे, ते मॉडिफिकेशन झालं त्या GRमध्ये वगैरे सगळं ठीक आहे, पण मुळात हा खेळ काय चाललाय लहान मुलांच्या आयुष्याशी? आणि त्यांना जसं मी म्हटलं, त्यांना तर कधीच कोणी विचारत नाही.
की बाबा तुम्हाला काय हवं आहे. मला मुद्दा माझा हाच आहे आत्ता की कृपया त्यांचं त्यांना कधीतरी ठरवू द्या, मला 3 भाषा हव्यात का नाही. हा एक ठीक आहे, 5 वर्षाच्या मुलांना नाही कळत, पण एक तुम्ही सहज त्यांच्या पालकांना तरी कृपया विचारा. त्यालाच तर तुम्ही डेमोक्रेसी म्हणता ना. लादू नका कुठल्याही. मी आज संथली भाषा पण आनंदाने शिकीन, पण मी ती माझ्या आवडीनुसार शिकीन, मला हवी तेव्हा शिकीन. कुठली तरी आफ्रिकेतली भाषा शिकीन, पण मला हवी तेव्हा हवी तशी हवी त्या पद्धतीने शिकीन मी. शाळेत विषय म्हणून का लादताय तुम्ही आणि काय होणार आहे त्यांनी? आणि मुळामध्ये महाराष्ट्राचं जर आपण बघायला गेलं तर हिंदी ही जी भाषा ही अशीही आपण डेली इंटरॅक्शनमधनं आपल्या ॲब्झॉर्ब करतोच. पण म्हणजे तो शाळेत विषय म्हणून एक त्यांना ते प्रेशर द्यायचं असं नाही ना. ज्यांच्या घरामध्ये कानडी बोलणाऱ्या का कोणी ताई असतील त्या लहान मुलांना सांभाळायला, तर ते मुलं कानडी शिकतात. हे होतंच ना. अक्षरशः म्हणजे मी कालचं उदाहरण देते, मी अख्खी कितीतरी वर्षांनी पंजाबी पॉपची मला आठवण आली, मी सरळ 1 तास मी पंजाबी गाणी ऐकत होते. पण हे करतोच ना आपण. हा कल्चरल एक्सचेंज आहे हा कधी थांबणारच नाही आहे. पण म्हणजे काय बोला तुम्ही, मला ह्याला काय म्हणावं एकतर मला हेच कळत नाही. म्हणजे हे काय आहे सगळं? इतक्या इतक्या हलक्यात घेतोय का आपण लहान मुलांचे आयुष्य आणि शिक्षण त्यांचं? काय चाललंय हे? बंद व्हायला पाहिजे हे सगळं. नाही तर मला माहीत नाही म्हणजे मुलांना शाळेत जाऊन असा किती फायदा होणार आहे ह्याच्या पुढे. म्हणजे हे एक उदाहरण दिलं जातंय की ITच्या ऐवजी मराठी हा विषय होता. ह्याला काही अर्थच नाही आहे. हे बऱ्याचशा जणांनी हे सांगितलेलं आहे. मग तुम्ही हिंदीच्या ऐवजी AIशी निगडीत विषय घेऊ देणार आहात का? ते पण ठरवा.